नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका काढणी मेकर पैलवान गणेश तानाई शिंदे. गाव माझं पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी श्वान क्षेत्रात पहिल्यांदा आलो. पस्मी नर होता माझा, हातानं श्वान सोडत होतो पहिल्या टायमाला. तिथून पुन्हा माळशिरसमध्ये रेस घेतली होती. माझे गुरु संदीप पांढरे यांनी मला तिथं रेसला बोलवलं होतं. या रेसवर मला श्वान कारवांपासून हातानं सोडायला तिथं माझ्या श्वानानं पहिला नंबर केला होता. तिथून माझी सुरुवात झाली. पुन्हा पुसेगावमध्ये बापू शिर्के, संतोष भाऊ जाधव चिंचरेकर, संदीप पांढरे, गोपाळभाऊ मायणीकर, अजिंक्य महाजन चितळीकर, संदीप भैया जाधव पुसेगावकर यांनी मला सर्वांनी तिथे बोलवून माझ्या हातात काढणी दिली. तेव्हा क्रॉस आणि ओरिजिनलचा गट चालू होता. पहिल्यांदा क्रॉसच्या काढण्या वाढल्या. मी क्रॉसची काढणी वाढल्यानंतर पुन्हा मला म्हणले ओरिजिनलच्या मादी गटाया काढण्या वाढ. ओरिजिनलच्या मादी गटाया काढण्या वाढल्यावर पुन्हा नर गटाया काढण्या सुरू केल्या. माझ्या संग जोडीदार होते नाशिरबाई पठाण नारायणवाडीकर. त्यांनी मला थोडं थोडं जरा शिकवलं, अशी अशी काढणी सोडा, तशी काढणी सोडा. तेव्हा मी जरा नवीन होतो. मी तिथनं अनुभव घेत घेत मी चांगला फॉर्मला आलो. अख्ख्या महाराष्ट्रात माझं नाव झालं. आत्ता कोर कमिटीने आमचे नियम काढलेले आहेत, म्हणजे नीलकंठच्या रेसमध्ये काढले होते नियम. त्या टायमाला असं दिलं होतं की एक रेष वतली, रेष आखली होती. त्या रेषे पुढं श्वान मालकाने जायला नव्हतं. त्या रेषे पुढे गेले की श्वान बाद होत होता किंवा मागणं ढकलला, दाबादाबी एकमेका श्वान अंगावर केली तरी श्वान बाद केला जातो. तोंड टाकणार आपल्या घरी श्वान असेल तर त्याला आपण घरी सोडताना म्हणजे सवय लावताना त्याला आहे ना जोडीला चांगला श्वान घालून त्याला शिकवायचं की बाबा आपण आपल्या सरळ पळायचं आहे किंवा बाबा त्याला आपण डमी संघ आपल्याला पळायचं आहे, की त्याला मालकाने व्यवस्थित शिकवलं पाहिजे. आणि मेन महत्वाचा मुद्दा मध्ये काढणी सोडताना श्वान मी घरी सहा महिने बच्चे झाले की काढणी शिकवले पाहिजे बच्चे आपण, किंवा त्याला मास्क घालणे, बिगर मास्कचं शिकवू नये असं माझं म्हणणं आहे. आणि प्रत्येक श्वानाला प्रत्येक श्वान मालकाने एवढी काळजी घ्यावा की आपल्या श्वानाला आपण घरी काढणीला शिकवावं. सहा महिने झाले पण नव्या महिन्यात फेरा टाका, नव्या महिन्यात झाले पुन्हा बारा महिन्यात फेरा टाकावे, असं आपल्या श्वानाला काढणीत हळूहळू सवय लावावी. ही काढणी काढणीवाल्यावर बी जरा दबाव येत नाही एवढा.
आता काढणीतनं श्वान सुटताना बाबा श्वान मालक असतात किंवा त्यांच्या संग दोन दोन चार मुलं आलेले असतात, ते काय करतात येऊन खालनं त्याला शिट्ट्या मारायच्या किंवा डमी हलवायचा, त्याला डिस्टर्ब करायचं. काढणी सुटल्यावर काढणी सुटल्यावर त्याच्या अंगावर जाऊन निम्या जाऊन त्या पुढे जाऊन वरडायचं. मग श्वान हारला की डमीवाल्या चुकी आहे, नाहीतर काढणी मेकर चुकी आहे. ही श्वान मालकाचा गैरसमज एवढा काढून टाका अशी माझी इच्छा आहे पहिल्यापासूनच. तर तुमच्या श्वानाला डिस्टर्ब तुम्ही होणे, चांगला श्वान पळत श्वानाला तुम्ही बाद करू नका. असे चांगले चांगले श्वान बाद झाले आहेत रेसवर, नंबरात आलेले श्वान बाद केले आहेत मालकांनी. माझी हात जोडून विनंती आहे की श्वान मालकांना की तुम्ही आहे ना श्वान सुटल्यावर दोन्ही श्वान व्यवस्थित पळू द्या, मला हेच म्हणायचं. त्यांना तुम्ही डिस्टर्ब करू नका किंवा वरडून त्याच्या नावानं एवढं काय एवढं काय तुमच्या बोलण्यानं वरडण्यानं एवढंच त्याचं काही स्पीड वाढणार नाही. एवढंच तुम्हाला सांगणे माझी विनंती. तुमच्या श्वानाला म्हणजे जेव्हा तुम्ही बच्चा घेताय त्या बच्च्याला तुम्ही सहा महिन्या झाला ना त्या संग शाना म्हणजे हुशार श्वान असतो ती श्वान त्या संग उभा करायचा. ती नाही सोडला तरी चालते, पण ह्याला ह्याला सुटलं म्हणजे ह्याला ह्याला सवय लावायची आपण जिकायचं आपल्याला पुढे बाबा जाऊन म्हणून. तर मी मागं आपल्याला पळायचं आहे. एखादा तुम्ही एडा बागडा श्वान जोडता, मग तुमचं पिल्लू दाबायला लागलं, हे दाबाय ती करायला लागलं, तुमचा विषय पुन्हा काय होतो मैदानावर, आमचे आमच्या आमच्या श्वानांना दाबलंच नाही, तुम्ही कसं दाबलं म्हणताय, असे म्हणजे तक्रारी भरपूर आहेत आमच्यावर येते त्या. पण ही श्वान मालकांनी एवढी काळजी घ्यावा की आपल्या पिल्लाला सहाव्या महिन्यापासून आपण काढणी सवय लावावी आणि चांगल्या श्वान चांगला हुशार श्वान आहे त्यावर त्यांनी सोडावं. आता म्हणजे तर हे स्वतः झाले माहिती आहे का, श्वान हरला की गणेश पहलवाननं मागणं सोडलं, असं केलं तसं केलं, हे आमच्या हातात असलं काय नसतंय. मायापुढं तीन तीन कॅमेरा असतात, मोबाईलची व्हिडिओ शूटिंग लावलेली असते. संघ येणारे चार माणसं जी असतात ना ती त्यांना सांगते तुमचा श्वान मागणं सोडलाय बघा, तुमचा श्वान पुढं सोडलाय बघा. बाप्पा आम्ही कसं कोणावर अन्याय असा अन्याय कोणावर कधीच करू शकत नाही आम्ही. आणि चुकून हा बाबा पन्नास काढणे त्यात एखादी काढणी चुकून होती माझ्याकडून, चुकून झाली मी लगेच हातवर करून सांगतो महाराज माया चुकून झालेली काढणी आहे किंवा गाठ बसलेली आहे की डबल फेरा घ्या. असं काय नाही की बाबा प्रत्येक गोष्टीला माया माया पुढं माग श्वान सुटतोय हे करतोय. आता प्रत्येक श्वान मालक माया माशी ओरडतात बाबा गणेश पहलवान असं करतोय, गणेश पहलवान तसं करतोय. माझी चुकी तुम्ही दाखवून द्या ना, माझी चुकी चुकी दाखवून तुम्ही द्या बाबा गणेश पहलवान तुम्ही असं केलं तसं केलं बाबा म्हणून. प्रत्येक फेरायला जर प्रत्येक रेसाचा तुम्ही जर बाबा काढणी मेकर मन दुखवा लागला तर त्याचा त्याला काय अर्थच नाही.